नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका प्रेरणादायी विचाराने. समोरच्याने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी कमाई आहे आणि तो विश्वास कायम निभावणे ही आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, आज आहे 19 ऑक्टोबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. 19 ऑक्टोबर 2005मध्ये मानवतेविरुद्ध गुन्ह्यासाठी सद्दाम हुसेन यांच्याविरुद्ध खटला सुरू झाला होता. 2000मध्ये पार्श्वगायिका आशा भोसले यांना राज्य शासनाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार आजच्याच दिवशी प्रदान करण्यात आला. रुद्रवीणावादक उस्ताद असद अली खां यांना मध्य प्रदेश सरकारचा तानसेन पुरस्कार 1994मध्ये 19 ऑक्टोबर या दिवशी प्रदान करण्यात आला. पुण्याजवळील महारेडिओ दुर्बीण म्हणजेच GMRT प्रकल्पाचे जनक आणि शास्त्रज्ञ प्राध्यापक गोविंद स्वरूप यांना सर CV Raman पदक जाहीर करण्यात आले होते. तो दिवस होता 19 ऑक्टोबर 1993. 1970 साली भारतीय बनावटीचे पहिले मिग लढाऊ विमान हवाई दलाकडे सुपूर्द करण्यात आले 19 ऑक्टोबर या दिवशी. दुसऱ्या महायुद्धादरम्यान 19 ऑक्टोबर 1944ला अमेरिकन फौजा फिलिपाईन्सला पोहोचल्या. 1935 साली इथोपियावर आक्रमण केल्यामुळे राष्ट्रसंघाने इटलीवर आर्थिक निर्बंध घातले. 1812मध्ये नेपोलियन बोनापार्टने मॉस्कोच्या सीमेवरून माघार घेतली. नेपोलियन बोनापार्ट हा फ्रान्सचा जगप्रसिद्ध सम्राट, एक असामान्य सेनानी व कार्यक्षम प्रशासक होता. त्याच्या घराण्याचे नाव हे बोनापार्ट होते. हे घराणे मूळचे इटलीतील तस्कनीचे, पण 16व्या शतकात कॉर्सिकात येऊन आयातोचो येथे ते स्थायिक झाले. पूर्वापार चालत आलेली सरदारकी या घराण्यात होती, पण नेपोलियनचे वडील कार्लो यांनी घराण्याची आर्थिक स्थिती खालावल्यामुळे वकिलीचा पेशा पत्करला. त्यांच्या पत्नीचे नाव मारिया लेतित्सिया रमॅलिनो. त्यांना एकूण 13 अपत्य होती. त्यापैकी 5 अल्पायुषी ठरली आणि उरलेल्या जोफेज हा सर्वात मोठा होता. त्यानंतरचा होता नेपोलियन. यानंतर नेपोलियनच्या जन्माच्या वेळी जेनोआ संस्थाने कॉर्सिका हे बेट फ्रान्सला विकले. त्यामुळे बोनापार्ट कुटुंब फ्रेंच नागरिक झाले. पुढे कॉर्सिकाने पाओलीच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य लढा सुरू केला. कार्लो हा प्रथम या लढ्यात सहभागी झाला, पण परिस्थितीने त्याला गांजले व पुढे तो पक्ष सोडून फ्रान्सच्या सेवेत शिरला व नेपोलियन बोनापार्ट हा पुढे जगप्रसिद्ध सम्राट झाला. 1816मध्ये इंग्लंडचा राजा जॉन हा मृत्युमुखी पडल्यामुळे त्याचा 9 वर्षाचा मुलगा हेनरी हा राजेपदी आरूढ झाला.
19 October 1961 रोजी प्रसिद्ध अभिनेता अजय सिंग देओल उर्फ सनी देओल यांचा जन्म झाला. प्रिया तेंडुलकर या रंगभूमी, चित्रपट व दूरचित्रवाणीवरील प्रसिद्ध अभिनेत्री, लेखिका, सामाजिक कार्यकर्त्या यांचा जन्म 19 ऑक्टोबर 1954 रोजी झाला. जन्मलेल्या प्रत्येकासाठी या त्यांच्या कथासंग्रहाला राज्य सरकारचा पुरस्कार मिळाला होता. गीतकार शांताराम नांदगावकर यांचा जन्म 1936मध्ये आजच्याच दिवशी झाला. डॉक्टर वामन दत्तात्रय तथा वा. The. Vartak या वनस्पतिशास्त्रज्ञ व देवराई अभ्यासक यांचा जन्म 1925मध्ये 19 ऑक्टोबर या दिवशी झाला. पांडुरंग शास्त्री आठवले यांचा जन्म 1920मध्ये आजच्याच दिवशी झाला. ते एक कृतिशील विचारवंत आणि तत्वज्ञ होते. न्याय, वेदांत, व्याकरण आदी शास्त्रांचा अभ्यास केल्यानंतर पौर्वात्य व पाश्चिमात्य तत्वज्ञानाचा त्यांनी तौलनिक अभ्यास केला. अवघ्या 20 सहकाऱ्यांना बरोबर घेऊन त्यांनी स्वाध्याय परिवार सुरू केला. त्यांचा जन्मदिवस स्वाध्याय परिवारातर्फे मनुष्य गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. ताऱ्यांचे आयुर्मान व त्यांचा शेवट यावरील संशोधनासाठी 1983मध्ये नोबेल पारितोषिक मिळवणारे भारतीय अमेरिकन खगोल वैज्ञानिक सुब्रमण्यम चंद्रशेखर यांचा जन्म 19 ऑक्टोबर 1910 रोजी झाला. त्यांनी आपल्या आयुष्यातील बराच काळ कृष्णविवरांवरील संशोधनासाठी खर्च केला. दिवाकर कृष्ण केळकर तथा दिवाकर कृष्ण या कथालेखकांचा जन्म 1902मध्ये झाला. किशोरीचे हृदय, विद्या आणि वारुणी ही कादंबरी, तोड ही माळ हे नाटक व अनेक कथासंग्रह त्यांनी लिहिले. बालकलाकार म्हणून पुढे आलेल्या व नंतर सहाय्यक अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध पावलेल्या सलमा बेग उर्फ बेबी नाज यांचे निधन 1995मध्ये 19 ऑक्टोबर या दिवशी झाले. विष्णू गंगाधर तथा दादासाहेब केतकर या पुणे विद्यार्थी गृहाचे एक संस्थापक यांचे निधन 1950मध्ये 19 ऑक्टोबर या दिवशी झाले. नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ अर्नेस्ट रदरफोर्ड यांचा स्मृतिदिवस म्हणजे 19 ऑक्टोबर 1937. हे न्यूझीलंडमधील भौतिकशास्त्रज्ञ होते व ते आण्विक भौतिकशास्त्राचे जनक मानले जातात. त्यांना इसवी सन 1908मध्ये रसायनशास्त्रामधील नोबेल पारितोषिक देण्यात आले आहे. ओडिया लेखक, संपादक व समाजसुधारक विश्वनाथ कार यांचे निधन 1934मध्ये 19 ऑक्टोबर या दिवशी झाले.
1896मध्ये त्यांनी एक छापखाना काढून उत्कल साहित्य नावाचे सर्वस्वी साहित्याला वाहिलेले दर्जेदार नियतकालिक सुरू केले होते. इंग्लंडचा राजा जॉन यांचे निधन 1216मध्ये 19 ऑक्टोबर या दिवशी झाले. मित्रांनो, हे होते 19 ऑक्टोबर या दिवसाचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. मित्रांनो, आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.